आज आलो आम्ही कोरड्या गणपतीचे दर्शन घ्यायला. kordi Ganapathi म्हणजेच लाकडापासून कोरलेली गणपती आहे, म्हणजे ही लाकडातून प्रकट झालेली गणपती आहे. त्याच्यामुळे ह्या गणपतीचं नाव kordi Ganapathi आहे आणि खूप सत्याची गणपती आहे. त्याच्यामुळे या गणपतीला दरवर्षी खूप गर्दी असते. आमच्या गावाच्या जवळच वाटेगाव म्हणून आहे, तिथं प्रकट झालेली गणपती आहे ही आणि खूप म्हणजे गर्दी होती, लाईनीत उभा टाकावं लागलं. बघा गणपती किती मस्त आहे, फक्त पूर्ण लाकडाने बनलेली आहे. आणि याचा विशेष म्हणजे गणपतीचा विसर्जन केला जात नाही ह्या गणपतीचा. माझं लेकरू तर वर जाऊन दर्शन घेऊन आलं आणि इथं बघू शकता गणपतीचं रूप किती सुंदर आहे आणि लाकडाचीच आहे संपूर्ण, त्याच्यामुळे याचं विसर्जन केला जात नाही. असं म्हणजे जास्त भाविक भक्त येत असतात गणपतीच्या काळामध्ये आणि एरवी पण पूजा केली जाते. तर इथं बघा जत्रा भरलेली होती, तर रियांशचं इथं खेळणं चालू होतं आणि प्रत्येकामध्ये त्याला बसायचंच असतं. त्यानंतर आम्ही घरी आलो, तर घरी असं बहीण भावाचं खेळ मांडलेले होतं. तर दोघांना ऊन नाही तर चांदण्यामध्ये खेळासारखं वाटत होतं, म्हणून हे बघा उन्हामध्ये कसं खेळत आहेत. कसा वाटला माझा छोटूसा mini vlog?